Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाची शेवटची तिथी ही सर्वपित्री अमावास्याला येते. यंदा एकवीस सप्टेंबरला आहे सर्वपित्री अमावस्या. तिला महालय आणि सर्व मोक्ष अमावास्या असं देखील म्हटलं जातं. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो. या दिवशी केलेले श्राद्ध आणि तर्पण सर्व पितरांना समर्पित असते. या दिवशी आपण पितरांना निरोप देतो. ज्या पितरांचे श्राद्ध करायचे राहून गेले असेल किंवा ज्यांना श्राद्धाची तिथी आठवत नसेल अशा पितरांचे श्राद्ध या दिवशी करतात. त्या दिवशी सर्व पितरांचे नाव घेऊन श्राद्ध करावे. हे श्राद्ध पितृदेव स्वीकारतात. म्हणूनच याला सर्वपित्री अमावस्या असे म्हटले जाते. पितृपक्षाच्या काळात आपले पितर या पृथ्वीवर येतात. म्हणूनच या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करून आपण पितरांना आदराने निरोप देतो. या वर्षातील दुसरं आणि शेवटचं सूर्यग्रहण आंशिक असून ते एकवीस सप्टेंबरला रात्री अकरा वाजता सुरू होणार असून बावीस सप्टेंबरला पहाटे तीन वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणारे हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नसल्यामुळे सर्वपित्री अमावास्येला पितरांचं श्राद्ध करता येणार आहे. पितृपक्षातील सर्वपित्री अमावस्या हा सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण ही अमावास्या पूर्वजांना मोक्ष देणारी अमावास्या मानली जाते. ब्रह्मपुराणानुसार पूर्वजांच्या नावाने योग्य वेळी आणि ठिकाणी योग्य पद्धतीने केलेल्या नैवेद्यांना श्राद्ध म्हणतात. सर्वपित्री अमावास्येला कावळा, गाय आणि कुत्र्यांनाही अन्न तयार करून अर्पण केले जाते. यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. या दिवशी शुभ आणि शुक्ल योग तसेच सर्वार्थ सिद्ध योग आणि शिववास योग तयार होत आहेत आणि या शुभ योगांमध्ये जर आपण आपल्या पितरांच्या नावाने श्राद्ध, तर्पण तसेच दान केले तर त्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच पितृपक्षाच्या या पंधरा दिवसामध्ये तुम्ही काही नाही केलं असेल तरीही चालेल, पण सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपले पितर आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. तर ती कोणती वस्तू टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः लिहायला विसरू नका.
सर्वपित्री अमावास्येला स्नान आणि दान करण्याला मोठे महत्त्व आहे, कारण या दिवशी सर्व पूर्वजांना तर्पण व श्राद्ध करून प्रसन्न केले जाते, ज्यामुळे त्यांचे आशीर्वाद मिळतात आणि पितृदोष दूर होतो. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे आणि दान धर्म करणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की यामुळे पूर्वजांना शांती मिळते. जे लोक आपल्या पूर्वजांच्या मृत्यूची तारीख विसरले असतील किंवा ज्यांना श्राद्ध करता आले नाही ते सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी विधिवत तर्पण आणि श्राद्ध करतात, ज्यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळते. या अमावास्येला सूर्यग्रहण असले तरी या दिवशी केलेले स्नान आणि दान पुण्य अधिक फलदायी मानले जाते, असे आपल्या धार्मिक ग्रंथांमध्ये म्हटले आहे. या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणून जर शक्य असेल तर आवर्जून सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. स्नान केल्यानंतर आपल्या पितरांच्या नावाने आपल्याला तर्पण आणि पिंडदान सुद्धा करायचं आणि आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दानसुद्धा करायचे. हे दान केल्यामुळे आपले पितर आपल्याला प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता सुद्धा मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. एकवीस वेळा आपल्याला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे आणि दिवसाला सुरुवात ही करायची. आता आपल्याला आंघोळीला थंड किंवा गरम पाणी काढायचं आहे. आता तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी टाकायची ते म्हणजे गंगाजल. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होतच होतं, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी अतिशय महत्त्वाची वस्तू जी आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे काळे तीळ. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत. तसेच तिळांची उत्पत्ती ही श्री हरिविष्णूंच्या घामापासून झाली होती आणि जेव्हा पण आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच आपल्याला चिमूटभर खडेमीठ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे, कारण अमावास्या तिथीला बऱ्याच प्रमाणामध्ये नकारात्मक शक्तींचा प्रभाव असतो आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये खडीमीठ टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्यावर माता लक्ष्मीची सुद्धा कृपाही होत असते, कारण अमावास्या तिथी ही माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. मीठ हे माताला लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून मिठाला लक्ष्मीकारक असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच आपल्याला चिमूटभर हळद सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकतो आणि स्नान करतो त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कधीही कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामनासुद्धा करावा लागत नाही. तर या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही सुफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं आहे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. ही स्नान करताना आपल्याला या एका प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा गंगेच यमुनेच गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन निधी कुरु या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा. या मंत्राचा अर्थ असा होतो, हे गंगे यमुने गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी, तुम्ही सर्व पवित्र नद्यांनी या पाण्यामध्ये समाविष्ट क व्हावे आणि मी या पवित्र पाण्याने स्नानही करावे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद हा देणार आहेत. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत, पण सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचे, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.